नमस्कार मंडळी, आज आपण करतोय लाल भोपळ्याची खीर किंवा याला guishel असं सुद्धा म्हणतात. हा पदार्थ मोस्टली विदर्भामध्ये करतात. क चवीला अतिशय छान लागतं, दिसायलाही छान आहे आणि करायला सोपा असा पदार्थ आहे. आणि यामध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स दिल्या आहेत जेणेकरून तुमची खीर अगदी मस्त होईल. यासाठी नेहमी भोपळा घेताना आतून अतिशय छान मस्त अगदी पिवळा धम्मक किंवा लालसर रंगाचा असा भोपळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याची पाट काढून टाकायची आहे आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. आता पाव किलो भोपळा घेतला आहे, त्याला दीड चमचा मी घेतलेले आहे तांदूळ. तांदूळ घालायचे कारण तांदूळ घातल्यामुळे ना खीर अशी एकसंध होते, छान होते. तांदूळ घेतले दीड चमचा आणि तीन चमचा यामध्ये पाणी घालायचं आहे. भोपळा शिजायला पाणी नाही लागत, फक्त आपल्याला तांदूळापुरतं पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे, भांडं ठेवायचं आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या काढायच्या आहे. यामुळे काय होतं, आपला भोपळा अगदी मस्त छान अगदी मऊसूत शिजतो, तांदूळही छान शिजलेले आहेत. आता याला तुम्ही मॅश करू शकता, रवीच्या साहाय्याने करा, पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने किंवा मिक्सरला तुम्ही बारीक करून घेतलं तरी चालेल. मिक्सरला करताना थोडं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मिक्सरला फिरवायचं आणि ते सुद्धा अगदी बारीक फाईन पेस्ट नाही करायचं, थोडंसं त्याला टेक्स्चर ठेवायचं आहे. आता ते मिक्सरमधून काढून मी भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साखर घालायची. आता साखर आधी यासाठी घालायची आहे की साखर आधी यासाठी घातल्यामुळे एक तर रंग छान येतो आणि दुसरं म्हणजे काय होतं की आपलं दूध त्यामध्ये घातल्यावर फाटत नाही, त्यामुळे यामध्ये साखर घातली. पाव किलो भोपळा घेतला आहे, त्याला अर्धा लिटर दूध घालणार आहे, तर त्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जास्त गोड आवड आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त साखर जास्त वाढवू शकता, कमी गोड आवडत असेल तर एक दोन चमचे साखर कमी घातली तरी चालेल. आता साखर घातल्यावर याला खतखत शिजून घ्यायचं आहे. बघा मस्तपैकी आपण त्याला शिजून घेऊया. म्हणजे आणि हे लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण ह्याला शिजवत असतो ना त्याला अगदी नेहमी कॉन्स्टंटली हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते तळाला चिटकणार नाही, नाहीतर त्याला जळका वास येतो किंवा लवकर चिटकतं. तर याला मस्त खतखत शिजून घेतलेलं आहे. बघा आपण व्यवस्थित शिजून घेतलं आहे. हे शिजत असतानाच बाजूच्या गॅसवर मी दूध उकळायला ठेवलं आहे, म्हणजे आपलं दूध थोडंसं आटतंही आणि लवकर गरम दूध यामध्ये घातलं की मिक्सही लवकर होतं. तर आता दूध आपलं छान उकळून झालेलं आहे, तर आता या आणि मिश्रणही छान उकळलं आहे, त्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे आता दिसते ना, यापेक्षा ही खीर आपली चांगल्यापैकी दाट होणार आहे, त्यामुळे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये दुधाचं प्रमाण ठेवू शकता. तर बघा आता खीर आपली बघा आता छान उकळते आहे, त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकतात. पारंपरिक रेसिपीमध्ये यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले जात नाही, त्यामुळे मी काही घातले नाही आहे. तर तुम्हाला घालायचे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकतात, नाही घातले तरी चालेल. खीर छान उकळू द्यायची, मस्त छान खीर उकळली की गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची वेलची पूड. आता खीर बघा आपली अगदी गरम आहे. आता आता अशी कन्सिस्टन्सी दिसते, थोड्या वेळाने गार झाली की ही यापेक्षासुद्धा घट्ट होते. अशी ही खीर करायची. वरतून थोडेसे काजू बदाम घालून मी याला गार्निश केलेलं आहे. तर अशी ही खीर नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.